तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे ब्लाऊज पीसचा रियूज. तर मी इथे बॉटल घेतलेली आहे, आपल्याला बॉटल केस बनवायची आहे, म्हणजे बॉटल कवर म्हणा किंवा बॉटल बॅग पण म्हणू शकता तुम्ही याला. तर याची उंची सांगते मी अगोदर किती आहे. तर या बॉटलची उंची आहे 11, तर मी इथे 13 घेतलेली आहे, कारण की 1 इंच आपली शिलाईत जाणार आहे आणि शिवून आपली 12 इंच राहणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे आणि अस्तर पण कट करून घेतलेले आहे. तर याची लांबी मी घेतलेली आहे इथे 20 इंच लांबी घेतलेली आहे आणि कडेकडेने आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे 21 इंच आहे. तर हे कडेकडेचं सोडून जे अंतर आहे ते 20 इंच आहे आणि उंची घेतलेली आहे मी इथे 13 इंच. ठीक आहे, म्हणजे आपले 5 5 5 5 इंचाचे असे 4 लाईन मी इथे ड्रॉ करून घेतलेले आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि त्यावरतून आपण हा ब्लाऊज पीसचा कपडा यावरती स्टिच करून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर अगोदर मी लेस काढून घेणार आहे, नंतर आपण ही लेस लावणार आहोत, पण त्या अगोदर मी ही लेस काढून घेत आहे, ही नंतर मी वापरात आणणार आहे. ठीक आहे, तर आपण अशा पद्धतीने हा जो काही ब्लाऊज पीस आहे तो ठेवून घेणार आहोत आणि चारही बाजूने स्टिच करून यावरती क्विल्टिंग पण करून घेणार आहोत. तर चला मी हे क्विल्ट करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या अस्तर, गोणी आणि वरतून ब्लाऊजचा कपडा यावरती तिरप्या तिरप्या टिपा पण मारून घेतलेल्या आणि हे तीनही पार्ट आपण क्विल्ट करून घेतलेले आहे. आता मी एकाच रंगाचा दोरा वापरल्यामुळं तुम्हाला दिसत नाही क्विल्टिंग केलेली. ठीक आहे, आता यानंतर आपण पुन्हा इथे कडेकडेने अर्धा इंच सोडून 5-5 इंचावरती लाईन ड्रॉ करून घेऊया. तर हे टोटल माप आता आपला 21 इंच आहे, कारण की मी दोन्हीकडेने अर्धा अर्धा इंच सोडलेलं होतं. आता पुन्हा आपण सेम तशीच लाईन ड्रॉ करून घेऊया जशी आपण गोणीवर केली होती. कडेकडेने अर्धा इंच आणि मध्ये 20 इंचाचे 4 भाग डिवाइड करायचे, म्हणजे 5-5 इंचावरती लाईन ड्रॉ करून घ्यायचे. तर बघा मी इथे कडेकडेने अर्धा इंचाची मार्जिन सोडून व्यवस्थित अशी लाईन ड्रॉ करून घेत आहे आणि अर्धा इंचाच्या पुढे आपण 5-5 इंचाचे 3 लाईन ड्रॉ करून घेत आहोत, 1, 2 आणि 3, म्हणजे टोटल असे 4 पार्टमध्ये आपले डिवाइड होणार आहे. तर बघा व्यवस्थित अशी 5-5 इंचावरती आपण ही लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि कडेकडेने जे अर्धा इंचाची मार्जिन आहे ती पण आपण लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे, म्हणजे ती आपली शिलाईमध्ये जाणार आहे. ठीक आहे, तर बघा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. 5-5 इंचाचे आपले हे 4 पॉकेट झालेले आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा माप पण मोजून दाखवत आहे. ठीक आहे, आता यानंतर मी इथे 5 बाय 5 इंचाचा अजून एक पीस घेतलेला आहे गोणीचा आणि ब्लाऊज पीसचा, त्याला पण आपण क्विल्टिंग करून घेणार आहोत. तर तुम्हाला हे माप पण मोजून दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने 5 बाय 5 इंचाच्या कापडावरती पण मी असे आडवे उभे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बेल्टसाठी मी इथे गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे, म्हणजे थोडासा मजबूतपणा यावा त्यासाठी. तर याची लांबी घेतलेली आहे मी 13 इंच आणि रुंदी आहे आपली 1 इंच. तर 13 बाय 1 इंचाचा आपण हा जो काही बेल्ट आहे तो अशा पद्धतीने या साईडने दोन्ही साईडने फोल्ड करून हा स्टिच करून घेणार आहोत. तर चला मी हे दोन्ही बेल्ट स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत व्यवस्थित. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही कडाची जी आपण शिलाईची मार्जिन सोडलेली तिथपासून एक बोट सोडून आपल्याला हा जे काही बेल्ट आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. ह्या इथे एक लाईन ड्रॉ केली, इथून पण आपल्याला एक बोट सोडून म्हणजे अर्धा इंच सोडून आपल्याला हा बेल्ट अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे अगोदर टाचणी लावून घेते म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी टाचणी लावून घेतलेली आहे. आता दुसरा बेल्ट आपल्याला 1, 2 आणि 3 नंबरच्या पार्टमध्ये लावून घ्यायचा आहे. तर बघा जिथे लाईन ड्रॉ केलेली आहे आपण 5 इंचाची, तिथून पुढे एक बोट सोडून म्हणजे अर्धा इंच सोडूनच आपण हा जो काही बेल्ट आहे तो स्टिच करून घेणार आहोत. तर चला आता आपण यावरतीच स्टिच करूया. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा जो काही बेल्ट आहे ते दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे आणि टाचणी पण काढून ठेवत आहे मी. ठीक आहे, आता यानंतर या बेल्टला आपल्याला पायपिंग करून घ्यायची म्हणजे एक मोठी पट्टी लावून घ्यायची. तर मी त्या अस्तरचा कपडा 2 इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे आणि ती आपल्याला जसं आपण बेल्ट स्टिच केला त्याच बाजूने ठेवून घ्यायची. दुसऱ्या कापडाची घेतलेली आहे मी ही पट्टी, म्हणजे कॉटनच्या कापडाची, तुम्ही शॉपिंग बॅगची पण घेऊ शकता. आणि आतील साईडने बघा अशा पद्धतीने आपल्याला ती डबल फोल्ड करून घ्यायची आहे आणि बेल्टवरती आपली दाब टीप येईल अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून आपल्याला ही जी काही पट्टी आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा वरच्या साईडने दाब टीप देऊन झाल्याच्यानंतर आतील साईडने पण मी हिला डबल टीप मारून घेत आहे, म्हणजे फिनिशिंग सहित आपली ही बॉटल कवर म्हणा बॉटल बॅग बनून रेडी होणार आहे. ठीक आहे, तर बघा आणि यानंतर आपण ही जी काही साडीची लेस ठेवलेली होती काढून मगाशी ब्लाऊज पीसची, तीच आपण आता इथे लावून घेणार आहोत. तर मी त्याच्याकडेचा जो जाड भाग होता लेसच्या कडेचा तो काढून टाकलेला आहे आणि बरोबर बेल्टच्या वरती आपण ही जी काही लेस आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. लेसला पण मी इथे डबल टीप देऊन घेत आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण लेस पण स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला कडेकडेने पार्ट जोडून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित बघा सेम सारखे आहेत की नाही आणि बरोबर आपण शिलाईची मार्जिन ठेवली होती अर्धा इंच, त्यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे. आता याला पण आपण पायपिंग करून घेऊया. ठीक आहे, तर मी दुसऱ्या कापडाची पायपिंग करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने या कडेने मी ही पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपण हा जो 5 बाय 5 इंचाचा क्विल्टेड पीस तयार करून घेतलेला होता तर तो आपल्याला बॉटमच्या साईडने जोडून घ्यायचा आहे. तर जशा आपण इथे 5-5 इंचाच्या लाईन ड्रॉ केलेल्या आहेत त्या मला दिसत आहे, तुम्हाला जरी दिसत नसल्या तरी, म्हणजे मी अगोदरच लाईन मारलेल्या आहेत तिथे तर. आणि इथे आपल्याला बरोबर अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे व्यवस्थित. तर बघा ही राईट साईड आतून आहे आणि रॉंग साईड वरतून आहे, ते पण चेक करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला हा चौकोनी पार्ट स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला आता अगोदर तुम्ही हवं असेल तर तुम्हाला टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे की स्टिच करायला बरं पडेल. तर मैत्रिणींनो, हा जो बॉटमचा चौकोनी पार्ट आहे तो आपण बरोबर जिथे 5-5 इंचाच्या लाईन ड्रॉ केले बरोबर हा पार्ट त्या म्हणजे पार्टला मॅच होईल त्या लाईनला तशाच पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी अगोदर त्याच्यासाठीच टाचणी लावून घेत आहे, म्हणजे की आपले ज्या लाईन आहे तिथेच बरोबर हे 5-5 इंचाचे जे पार्ट आहेत ते साईडचे पण बॉटमच्या पार्टला व्यवस्थित असे मॅच होणार आहेत. ठीक आहे, अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल तरी पण नक्कीच हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीची तुम्ही बॅग शिवू शकता आणि थोड्या मोठ्या साईजची पण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तशी पण शिवू शकता. तर चला आता आपण यावरतीच स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या varshafashion या चॅनलसोबत नवीन जोडले गेलेले असतील, म्हणजे नवीन आपल्या youtube family member झालेले असताल, सबस्क्रायबर झालेले असतील, तर तुमच्या माहितीसाठी सांगते, मी अगोदर पण टिफिन बॅगचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तुम्ही नक्की एकदा सर्च करा यूट्यूबला varsha fashion bag, varsha fashion sari cover, varsha fashion tiffin bag, varsha fashion तोरण, तुम्हाला ते व्हिडिओ सर्चिंगमध्ये येऊन जातील आणि ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी त्यांची लिंक देऊन ठेवते. मैत्रिणींनो, मी याच्यावरती डबल डबल टिप पण मारून घेतलेली आहे. आता हा पार्ट आपण राईट साईडला टर्न करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपला बॉटमचा पार्ट दिसत आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे चौकोनी म्हणजे कोणी आहेत, जसे आपण बघा इथे लाईन ड्रॉ केलेले आहेत त्यावरतीच आपण स्टिच पण करून घेणार आहोत. व्यवस्थित बघा, ज्या आपण मगाशी ड्रॉ केलेल्या लाईन आहेत त्या मला इथे दिसत आहेत थोडे थोडे, तर मी यावरतीच पुन्हा स्टिच करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्या ह्या ज्या लाईन दिसत असतील ज्या आपण मगाशी 5-5 इंचाच्या मारलेल्या होत्या सुरुवातीला, त्याच लाईनवरती मी इथे अगदी पाव इंचाची टीप मारून घेत आहे. म्हणजे आपली जी बॅगचा आकार आहे, जो शेप आहे तो व्यवस्थित असा बॉक्स टाईप होणार आहे आणि फिनिशिंग पण खूप छान येते आपल्या ह्या बॅगला. आणि कुठूनही आपली शिलाई दिसून येत नाही, म्हणजे आतील बाजूने पण नाही आणि बाहेरील बाजूने पण नाही, आणि अगदी फिनिशिंगसहित आपली ही बॅग म्हणा पिशवी बनून रेडी होते आणि जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट बनून तयार होते. आणि फक्त 2च पीस लागलेले आहे आपल्याला, एक 20 बाय 5 इंचाचा आणि एक बॉटमचा 5 बाय 5 इंचाचा. आता हा जो बॉटमचा पार्ट आहे त्याला पण मी जशी आपण या साईडला पाव इंचाची टीप मारली सेम त्याच पद्धतीने बॉटमच्या पण बाजूने अशाच पद्धतीने वरच्या साईडने म्हणजे राईट साईडने टीप मारून घेत आहे. त्यामुळे काय होतं, फिनिशिंग खूप छान येते आणि आकार पण खूप छान दिसतो बॉक्स टाईप, आणि एकदम मस्त अशी उठून दिसते आपली ही बॅग म्हणा पिशवी.
तर बघा अतिशय सुंदर अशी फिनिशिंग सहित आपली ही बॉटल केस म्हणा किंवा बॉटलसाठी बॅग बनवून रेडी झालेली आहे. आतमधली कोणतीही शिलाई तुम्हाला वरतून दिसणार नाही, कारण की या कडेने ऑलरेडीच आपली शिलाई नव्हती, आपण अखंड कपडा घेतला होता 20 इंचाचा, तर त्यामुळे या कुठल्याही बाजूने आपली ही शिलाई कोणतीही बाहेरून आतून पण दिसत नाही आणि बाहेरून पण दिसत नाही. त्याचबरोबर हा बॉटमचा बेस पण बघून घ्या तुम्ही, ठीक आहे. तर मी तुम्हाला याच्यामध्ये बॉटल पण ठेवून दाखवते. तर बघा या बॉटलच्या मापावरती शिवलं होतं, तर आपण याच्यामध्ये ही बॉटल पण ठेवून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली ही बॅग उभी पण राहिलेली आहे. म्हणजे बघा बॉटल जरी नसली तरी पण ही डायरेक्टली अशी म्हणजे उभी राहते, अशी एकदम मस्त अशी कडकपणा आलेला आहे ह्या बॅगमध्ये, खूप मस्त अशी झालेली आहे. आणि बघा यामध्ये बॉटल ठेवल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपली ही बॉटल केस बनवून रेडी झाली. बॉटल बॅग म्हणा तुम्ही किंवा बॉटल कवर पण म्हणू शकता. आणि बॉटल सोडून पण तुम्ही याच्यामध्ये थोडंफार एक्स्ट्राचं सामान पण ठेवू शकता, कारण की थोडीशी जागा अजून पण शिल्लक आहे, कारण की मी एकदमच टाईट फिट अशी शिवलेली नाही बॉटल, म्हणजे बॉटलपेक्षा थोडंसं माप मोकळंच आहे. तर याच्यामध्ये तुम्ही रुमाल वगैरे पण ठेवू शकता, काही एक्स्ट्राचं सामान पण ठेवू शकता थोडंफार. तर खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या बॉटल केसची म्हणा किंवा बॉटलच्या बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि खूप सुंदर अशी मी तुम्हाला बॉटल कवर म्हणा बॉटल बॅग बनवून दाखवलेली आहे. आणि या अगोदर पण मी टिफिन बॅगचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे टिफिन पण ठेवू शकता, टिफिन बॉक्स आणि बॉटल पण ठेवू शकता, अशा पद्धतीने दाखवलेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये पण मी टिफिन बॅगच दाखवलेली आहे, तिच्यामध्ये तुम्ही बॉटल आणि टिफिन दोन्ही ठेवू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त बॉटलची बॅग दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर मैत्रिणींनो शिवून तयार उंची किती आहे ते मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा बरोबर 12 इंच राहिलेली आहे, जे की मी तुम्हाला शिलाईमध्ये सांगितलं होतं 13 घेतली तर 12 राहणार आहे.